नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त हलके फुलके रव्याचे आप्पे बनवणार आहोत. हे इन्स्टंट आप्पे आहे, कमी वेळामध्ये पटकन बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथं 1.5 वाटी मी रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा आहे. जर तुम्हाला बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. 1 वाटी दही घेतलेला आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकाचा पण वापर करू शकता. 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर एकदम मस्त झालं पाहिजे ना आपलं. आणि आणखीन 1 वाटी पाणी टाकणार आहे. तर इथं टोटल 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला 1 तासासाठी याला भिजत ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी पण बॅटर बनवून ठेवू शकता. हे बघा, इथं अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आपण चटणी बनवून घेणार आहोत आप्यासोबत खायला. आता याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून मस्त आपल्याला फिरून घ्यायचं आहे. पहिलं पाणी टाकायचं नाही, एक गरका मारून घ्यायचा आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून असं बारीक अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं. तर जार हिसळून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडी पतली होईल चटणी, आप्यासोबत खायला आपल्याला आणखीन भारी लागते. आता वरतून एक तडका देणार आहोत. अर्धी चमचा तेल घेतलं होतं, त्यामध्ये थोडा अर्धा चमचा मोहरी टाकायची, अगदी थोडासा हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि हे तडका वरतून देऊन द्यायचा. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी तयार होते. अशी चटणी ना तुम्ही कशासोबत पण करू शकतात, इडलीसोबत, डोशासोबत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, एकदम भारी लागती आणि पटकन बनवून तयार होती. आता चटणी आपण साईडला ठेवून देऊया. आपलं बॅटर बघूया. हे बघा, 1 तासामध्ये मस्त असं रवा फुललेला आहे आणि आपलं बॅटर एकदम मस्त तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर हे 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, 1 कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 1 टमाटर. तर इथं भाज्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा करून दुसऱ्या पण भाज्या टाकू शकतात, तुम्हाला ज्या आवडतात त्या, किंवा मुलं जे खात नसेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकून त्यांना देऊ शकतात. कोथिंबीर टाकायची भरपूर सारी, चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला जेव्हा आप्पे बनवायला घ्यायचे ना तेव्हाच इनो किंवा खायचा सोडा टाकायचा. आता आपल्याला लगेच बनवायचे आहे तर लगेच आपण टाकून द्यायचा. तर इथं 1 टीस्पून मी खायचा सोडा टाकत आहे. याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्त अगोदर जर टाकून ठेवलं ना तर त्याचं हे कमी होऊन जातं, जास्त फुलत नाही. मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं एक आप्पे पॅन घेतलेला आहे. तर आपल्याला सगळ्या याला साशाला मस्त तेल लावून घ्यायचं आहे ब्रशना. पहिल्या वेळेस आहे ना थोडं जास्त तेल टाकायचं, म्हणजे आप्पे चिटकत नाही भांड्याला. हे बघा. आणि आता आपल्याला चमच्याना थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं आहे सगळ्या याच्यामध्ये, एक एक चमचा. रोज भाजी पोळी किंवा नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर असे कधी कधी वेगळं नाश्ता बनवला तर सगळे घरचे मेंबर खुश होऊन जातात. त्यामुळं म्हणलं चला आज सगळ्याला मस्त नाश्त्याचा प्रकार दाखवू. आता आपल्याला याच्यावर सगळे याच्यात टाकून झाले, 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि होऊ द्यायचं. हे बघा, आपण झाकण काढून बघू. तर 5 मिनटं झालेले आहे. वरून तेल टाकायचं आणि पलटी करून घ्यायचे आप्पे. हे बघा, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीनं पलटी करायचे. कदाचित पहिलं भांडं चिटकू शकतं, जर तुमचं भांडं नवीन असेल तर चिटकणार नाही, जर जास्त जुनं असेल तर पहिलं भांडं चिटकू शकतं, दुसऱ्या भांड्याला चिटकत नाही. हे बघा, सगळे आप्पे आपले मस्त पलटी करून घेतलेले आहे. बघा, मस्त भाजले गेलेले आहे एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, असेच भाजून द्यायचे, कारण की वरतून असे मस्त क्रंची होतात ते. आपण जर वरतून झाकण ठेवलं ना तर ते मऊ पडू शकतात, त्यामुळे वरतून झाकण नाही ठेवायचं, पहिल्या वेळेसच झाकण ठेवायचं. हे बघा, आपली दुसरी साईड पण मस्त भाजली गेलेली आहे. असे छानपैकी आपले आप्पे बनवून तयार झालेले आहे. हे बघा, मस्तच फुलले बी किती छान. चला तर आपण आता काढून घेऊया, डिशमध्ये काढून घेऊ. गरम आहे. हे बघा, इथं मी तुम्हाला सर्व करून दाखवलेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू.